नमस्कार मित्रांनो, माझे नाव अलका आहे आणि माझे वय 25 वर्ष आहे. आज मी तुम्हाला माझी आणि माझ्या शेजाऱ्याची कहाणी सांगणार आहे. ही गोष्ट 2 वर्ष आधीची आहे. त्यावेळेस माझे वय 23 वर्ष होते. मी दिसायला खूपच सुंदर आणि गोरी होते. कोणीही मोहित होईल अशी माझी सुंदरता आणि काया होती. 14-15 वर्षाच्या मुलापासून ते 60 वर्षाचे म्हातारेसुद्धा माझ्यावर भाळत होते. मी एका गरीब परिवारातली मुलगी होती. जेव्हा मी वयात आले तेव्हा माझ्या बाबांनी माझ्यासाठी स्थळे बघण्यास चालू केले. माझी खूप मोठी मोठी स्वप्न होती. श्रीमंत घराण्यात लग्न करून घेण्याची माझी इच्छा होती, जेणेकरून माझे सगळे हौसमौस पूर्ण होईल. पण म्हणतात ना की जेवढी श्रीमंती वरून चांगली दिसते तेवढेच ते आतून पैशासाठी खूप लोभी असतात. जेव्हा पण श्रीमंत स्थळे मला पाहायला येत होती ते खूप मोठ्या मोठ्या मागण्या करत होत्या. हुंडा देण्यासाठी माझ्या बाबांकडे एवढा पैसाही नव्हता. त्यामुळे असे भरपूर श्रीमंत स्थळे माझ्या हातून निघून गेले. हळूहळू मला असं वाटायला लागलं की पैशासमोर सुंदरता पण काही नाही. मी तर आता पूर्ण आशा सोडले होते. तेव्हाच एके दिवशी एक माणूस घरी आला. त्याचे वय 45 वर्ष होते, पण तो खूपच श्रीमंत वाटत होता. सूट बूट घालून एका आलिशान कारमधून आला होता. त्याची ती कार बघून आमच्या घरातल्यांचे डोळेच मोठे झाले, कारण अशी कार आम्ही आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. जेव्हा त्याने मला पाहिले तेव्हा लगेच त्याने लग्नासाठी होकार दिला. या बदल्यात त्याने कोणत्याही प्रकारचा हुंडा मागितला नाही, तर त्याने स्वतःहून 2 लाख रुपये माझ्या बाबांना लग्नाच्या खर्चासाठी दिले. हे सगळं पाहून मी खूप खुश झाले. मला त्याच्या पैशापुढे आणि श्रीमंतीपुढे काहीच दिसले नाही. मी तर हा सुद्धा विचार केला नाही की माझा होणारा नवरा हा माझ्या वडिलांच्या वयाचा आहे. मला फक्त आता माझ्या भविष्यातील मी पाहिलेली स्वप्न खरी होणार याचा आनंद होत होता. त्याचे नाव अनिल होते. तो एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर होता. त्यांची पहिली बायको कोणत्या तरी आजाराने निधन पावली होती. त्यांना मूलबाळ नव्हते. मी त्यांची दुसरी बायको होणार होते. आमचं मोठं थाटामाटाने लग्न झालं आणि मी 23 वर्षाची सुंदर आणि जवान बायको एका 45 वर्षाच्या माणसाच्या गळ्यात पडले. मी त्यांच्या पैशाला बघून तर लग्न केले, पण जीवनात अशा भरपूर काही गोष्टी असतात ज्याचा अनुभव मला पुढे येणार होता. अनिल दिवसभर बँकमध्ये काम करून संध्याकाळी थकून घरी येत होते आणि माझ्या सुंदरतेला आणि जवानीला बघून त्यांच्या डोळ्यात चमक येत होती. मला पाहून ते एकदम काम वासनेने चवताळून माझ्यावर झडप घालत होते आणि माझ्यासोबत ते सर्व करत होते. कधी कधी तर त्यांना जेवणा खाण्याचे पण भान राहत नव्हते. तो मला पाहताच माझ्यावर झडप घालत होते आणि एखाद्या भुकेलेल्या लांडग्यासारखं मला रगडत होते. मी कितीही त्याला थांबवले तरी अनिल मला उचलून बेडरूममध्ये घेऊन जात होता आणि ते सर्व करत होता.
पण मला पाहून त्याला एवढ्या फिलिंग येत होत्या की माझ्या शरीरावरून हात फिरवत 2-3 मिनिटातच त्याचं गळत होते आणि तो माझ्यावरून बाजूला पडून शांत झोपत होते. पहिला तर तो माझ्या मनातल्या भावना जाग्या करून 2-3 मिनिटातच स्वतःची आग शांत करून तो झोपत होता. पण माझ्या शरीराची आग विझत नव्हती. कधी कधी तर मी पूर्ण रात्र एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर विचार करत पडत होते. प्रत्येक टाईमला असं वाटत होते की माझ्या शरीराची आग खूपच वाढत चालली आहे. असे वाटत आहे की माझ्या जीवनात काहीतरी अपूर्ण आहे. पाहिजे तसे मला शारीरिक सुख त्याच्याकडून भेटत नव्हते. मी 23 वर्षाची असल्यामुळे माझ्या शरीरातली जवानी उफाळून येत होती आणि तो 45 वर्षाचा मला पाहिजे तसे सुख देत नव्हता. पहिला तर तो भुकेलेल्या लांडग्यासारखं माझ्यावर चवताळून झडप घालत होता आणि 2-3 मिनिटातच माझं शरीर बघून त्याचं गळत होते. आता मी आतल्या आत खूप तडपडत होते. माझ्या आयुष्यात पैसा होता, सगळ्या वस्तू होत्या, पण पाहिजे ते सुख मला भेटत नव्हते. आतल्या आत मला काहीतरी अपुरे वाटत होते. एके दिवशी आमच्या शेजारी एक जोडपे भाड्याने राहायला आले. बहुतेक त्यांचं नवीन नवीन लग्न झाले होते. त्याचे नाव अमर असे होते. तो दिसायला खूपच हँडसम आणि हट्टाकट्टा होता. त्याची शरीरयष्टी खूपच छान वाटत होती. त्याचे वय 26 वर्ष होते. त्याच्या बायकोचे नाव रीना असे होते, पण ती दिसायला एवढी काही सुंदर नव्हती. ती चेहऱ्यावरून खूपच गर्विष्ठ वाटत होती. ती अमरपेक्षा जास्त श्रीमंत असल्यामुळे तिच्या वडिलांनी त्यांना खूप हुंडा दिला होता आणि अमर तिच्याच पैशावर राहत होता. अमर एका साध्या कंपनीत नोकरीला होता. रीना खूप श्रीमंत असल्यामुळे अमरने पैशासाठी तिच्याशी लग्न केले होते, पण ती दिसायला एवढी काही खास नव्हती. जेव्हा पण तो मला पाहत होता तेव्हा त्याची नजर माझ्यावरच टिकून असायची. त्याच्या डोळ्यातून मला असे दिसून येत होते की बहुतेक त्याला माझ्याकडून काहीतरी पाहिजे आहे जे त्याला मिळत नाही. एके दिवशी मी बाथरूममधून आंघोळ करून टेरेसवर गेले आणि माझे केस सुकवू लागले. तेव्हाच अमर त्याच्या टेरेसवर आला. त्याची नजर माझ्यावर पडली आणि तो मला पाहतच राहिला. मी पोपटी कलरची मऊ साडी घातली होते, त्यामुळे माझे शरीर त्यातून खूप उठून दिसत होते. माझी गोरी कमर त्यातून दिसून येत होती. तो माझ्या कमरेकडेच पाहत होता. तेव्हाच माझे लक्ष त्याच्याकडे गेले. मी त्याला म्हणाले, नवीन राहायला आलात वाटतं? तो म्हणाला, हो. त्यानंतर आमच्या दोघांची ओळख झाली आणि रोज आम्ही बाल्कनीमधून एकमेकांशी बोलत होतो. रीनाचे घर जवळ असल्यामुळे ती सारखी माहेरी जात होती. माझा नवरा पण दिवसभर जॉबला जात होता, त्यामुळे आमच्या दोघांना एकमेकांशी बोलायला भरपूर टाईम भेटत होता. जेव्हा पण मी अमरशी बोलत होते तेव्हा माझ्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळ्याच भावना येत होत्या.
आता तर रोज मला असं वाटत होतं की कधी एकदा अमरला बघू आणि त्याच्याशी बोलू. त्यामुळे मी सकाळी पटपट माझं कामावरून घेत होते आणि टेरेसवर त्याची वाट पाहत बसत होते. आणि तो टेरेसवर आला की आम्ही दोघं तासन तास गप्पा मारत होतो. मला अमरच्या डोळ्यातून एक आपलेपणा जाणवत होता. एके दिवशी बोलता बोलता त्याने मला सांगितलं की त्याची बायको सारखी माहेरी जाते. तिला पाहिजे तशा सुखसुविधा या घरात मिळत नाहीत. तिच्या माहेरची परिस्थिती खूप श्रीमंतीची आहे, त्यामुळे तिला तिथेच राहू वाटते. त्या दिवशीही त्याची बायको माहेरी गेली होती. माझा नवरा बँकेच्या काही कामासाठी दिल्लीला 4 दिवसासाठी गेला होता. मी घरी एकटीच होते. घरातल्या कामात मी व्यस्त असतानाच अचानक दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला आणि समोर पाहते तर अमर उभा होता. पहिल्यांदाच अमर माझ्या घरी आला होता. त्याला समोर असे एकदम पाहून मी शॉक झाले. माझ्या चेहऱ्यावर एकदम खुशी झळकून आली. त्याला पाहून मी आनंदाच्या स्वरात म्हणाले, अमर तू? तो म्हणाला, हो वहिनी मीच आहे. त्याला मी आतमध्ये बोलवले. कामाच्या नादात माझा पदर इकडे तिकडे झालेलं मला भानही राहिले नव्हते. बोलता बोलता त्याची नजर माझ्या छातीवर पडली आणि टक लावून बघू लागला. मला समजलं नाही तो असे का पाहत आहे. तेव्हा मी स्वतःच्या छातीकडे पाहिले तर माझी साडीचा पदर पूर्ण खाली आला होता आणि नको ते त्याला दिसत होते. मी लगेच माझा पदर सावरला. मुद्दाम रागात आल्यासारखं करून त्याला म्हणाले, असं का पाहत आहेस? तू तर खूप बेशर्म आहेस. डायरेक्ट बाईच्या छातीकडे टक लावून असे पाहते का कोण? थोडा वेळ TV बघत बस, मी आंघोळ करून येते. जशी मी मागे फिरले तेव्हाच त्याने माझा हात पकडला. आता त्याच्या डोळ्यात मला वेगळंच काहीतरी दिसत होते. माझं पूर्ण अंग थरथरत होते. त्याने मला एकदम जोरात खेचले आणि मिठीमध्ये घेऊन मला किस करत म्हणाला, आज तू एकटीच नाही तर मी तुला आंघोळ घालेल. पहिला तर मी चकित झाले. मला समजतच नव्हते की मी त्याला काय बोलू, कारण एवढ्या दिवसापासून माझ्या मनात त्याच्याबद्दल जे काही येत होते ते सर्व आता होत होते. मी त्याला दूर ढकलत म्हणाले, खूपच बेशरम आहेस तू, बाजूला हो, मला अंघोळ करू दे. तेव्हाच तो म्हणाला, एवढी गडबड काय आहे, नंतर अंघोळ कर. एवढी गरमी आहे, थंड पाण्याने अंघोळ घालीन, आपण दोघी मिळून अंघोळ करू. असे म्हणत त्याने माझ्या कमरेला जोरात चिमटी काढली आणि माझ्या मानेला किस करू लागला. मला पण नशा येऊ लागली आणि गपचूप त्याच्या प्रेमामध्ये वाहू लागले. त्याच्या छातीला मिठी मारून मी त्याला म्हणाले, अमर काय करत आहेस तू? कोणी आलं तर? तेव्हा तो म्हणाला, कोणी कसं येईल, मी तर पहिल्याच दरवाजाला आतमधून कडी घातली आहे. मी त्याला म्हणाले, म्हणजे तुझा पहिल्यापासूनच माझ्यावर डोळा होता तर?
तेव्हा तो म्हणाला, वहिनी, माझी नियत खराब करायला तूच कारणीभूत आहेस. एवढी सुंदर दिसतेस, मला राहवत नव्हते. कधी एकदा तुझ्यासोबत हे सर्व करायला भेटेल याची मी वाटच पाहत होतो आणि आजच ती संधी मला मिळाली. मग ही संधी मी हातातून कशी जाऊ देणार? असे म्हणून त्याने मला तिथे सोफ्यावर पाडून रगडू लागला. त्याने माझे एक एक कपडे काढले आणि असा तुटून पडला जसं काही एखादं भुकलेल्या वाघासमोर शेळी. एवढ्या दिवसापासून लागलेल्या शरीराची आग त्याने विझवली. मी खूप थकले होते, खूप त्रास होत होता. घामाने पूर्ण ओलीचिंब झाले होते. मी त्याला नको म्हणत होते तरीही तो काही ऐकत नव्हता. जवळजवळ 5 ते 6 तास सलग त्याने माझ्यासोबत ते सर्व केले. नंतर तो त्याच्या घरी निघून गेला. असंच आमच्या दोघांचं नातं चालू होतं. आता आमच्या दोघांना एकमेकांशी लग्न करायचे होते, कारण त्याची बायकोही त्याला हवं तसं प्रेम आणि सुख देत नव्हती आणि माझा नवराही माझ्याकडे लक्ष देत नव्हता आणि वयाने माझ्यापेक्षा खूप मोठा असल्यामुळे मी त्याच्याकडून संतुष्ट होत नव्हते. आता तर माझ्या नवऱ्याचं जसं वय होत जाईल तसं तो थकत चालला होता. एके दिवशी मी आणि अमरने विचार केला की इथून कुठेतरी पळून दुसऱ्या शहरात जाऊन संसार थाटायचा, कारण आम्ही दोघे आता एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. संध्याकाळी जेव्हा सगळे झोपले तेव्हा हळूच मी माझे थोडे काही कपडे आणि पैसे घेऊन घरातून निघाले. अमर पहिलाच माझी वाट पाहत उभा राहिला होता. आम्ही दोघं तिकडून पळून बेंगलोरला आलो आणि एक छोटीशी रूम घेऊन दोघे राहू लागलो. आमच्या दोघांकडेही एवढा पैसा नव्हता. अमर एका कंपनीमध्ये 15,000वर नोकरीला लागला. त्या छोट्याशा रूममध्येच मला माझं प्रेम